मराठा आरक्षण संदर्भातील सगळे सोयऱ्याच्या बाबतीत लवकरात लवकर कायदा मंजूर करावा या मागणीसाठी मनोज जरांगे हे पुन्हा एकदा आमरण उपोषणास बसले असून जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. या हाकेला प्रतिसाद म्हणून बीड जिल्हा बंद ठेवण्यात आला असून या सर्वत्र चांगला प्रतिसाद मिळत आहे. मुंबईतील विजयोत्सवानंतर मराठा आरक्षण आंदोलनास मरगळ आली होती, मात्र जरांगे यांच्या उपोषणानंतर पुन्हा ही मरगळ झटकून कार्यकर्ते सक्रिय झाल्याचे दिसत आहे. दरम्यान या बंदला इतर सामाजिक तसेच राजकीय संघटनांनी पाठिंबा देखील दिला असून त्यांचा सहभाग आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी महाराष्ट्र बंदची हाक सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि वेगवेगळ्या समाजाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. आणि मराठा समाजाचं आरक्षण हे मराठा समाजाच्या अधिकाराचं आरक्षण आहे, हक्काचं आरक्षण आहे आणि त्यांना ते मिळालं पाहिजे. शासनानं जो जी आर काढला त्या जी आर ची कायद्यामध्ये रूपांतर केलं पाहिजे, एवढीच मराठा समाजाची मागणी आहे. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या त्यांची तब्येत आणि तब्येत सुद्धा खालावलेली आहे. मनोजदादा जरांगे आणि महाराष्ट्रातला मराठा समाजाला न्याय द्यायचा असेल तर सरकारने तात्काळ हा या जी आरचं रूपांतर कायद्यामध्ये करावं, अशी सरकारला आमचं आव्हान आहे. आणि या महाराष्ट्र बंदला बंदमध्ये महाराष्ट्रातली जनता सामील झाल्याबद्दल, वेगवेगळ्या समाजाची लोक सामील झाल्याबद्दल सर्वांचा आम्ही आभार मानतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.